श्रीमंत वारकरी एक्सप्रेस न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज आपल्याबरोबर अ, जे आळंदीमध्ये त्यांची नियुक्ती झालेली मनसे शहर अध्यक्ष हरिभक्तीपरायण तुषार भाऊ आहेत, त्यांना आपण त्यांचं मनोगत व्यक्त करू.
रामकृष्ण हरी. प्रथमतः सर्वांना नमस्कार. जय महाराष्ट्र, जय मनसे. आज काल माझी पक्षाचे अध्यक्ष माननीय श्री राजसाहेबजी ठाकरे यांच्या आदेशाने आळंदी शहर देवाची शहराच्या अध्यक्षपदी नियुक्ती करण्यात आली. तसं पाहायला गेलं तर मी एक वारकरी कुटुंबामध्ये वाढलेला छोटासा कार्यकर्ता आहे. पण मागच्या काही दिवसापूर्वी मी माननीय सन्माननीय राजसाहेब ठाकरे यांना भेटण्यासाठी गेलो होतो. तर राजसाहेबांनी आपुलकीने विचारलं, तू आळंदीहून आलायस, तू प्रथम आत ये. मी राजसाहेबांना भेटलो, मी सांगितलं मी आळंदीहून आलो, आळंदी शहरामध्ये काम करतोय. तर राजसाहेब बोलले, तू चांगलं काम करतोयस, आळंदी शहराची जबाबदारी तुला देतोय मी. खरं पाहायला गेलं तर वारकरी कुटुंब हा आमचा तीन पिढ्यांपासून वारकरी आळंदीमध्ये आम्ही स्थायिक आहे तीन पिढ्या पिढ्यांपासून. कसं खरं पाहायला गेलं तर आज आमच्या आळंदी शहरामध्ये वारकऱ्यांसाठी खूप म्हणजे समस्या या ठिकाणी खूप आहे, पण त्या समस्येचं निवारण करण्यासाठी कुठल्याही पक्षाचा कार्यकर्ता या ठिकाणी सक्रिय नाही आहे. तसं पाहायला गेलं तर वारकऱ्यांच्या समस्या भरपूर आहेत. या ठिकाणी दर्शनबारीचा विषय, या ठिकाणी वारकरी शिक्षण संस्था आहेत, त्या शिक्षण संस्थेमध्ये राहणाऱ्या विद्यार्थ्यांचा विषय, हा विषय मांडायला कुठंतरी एक वाचा फोडावी म्हणून एक वारकऱ्यांचा प्रतिनिधी म्हणून मी या ठिकाणी आळंदी शहरामध्ये नेतृत्व करणार आहे. खरं पाहायला गेलं तर समस्या भरपूर आहे, त्या समस्या राजसाहेबांच्या रूपाने मी सोडवणार आहे. वारकरी संप्रदायाचा माणूसही आळंदी शहरामध्ये कुठल्या तरी पदावरती शहर अध्यक्ष काम करून वारकऱ्यांच्या समस्या सोडवू शकतो. यासाठी साहेबांनी मला या ठिकाणी संधी दिलेली आहे. आमच्या पुणे जिल्ह्याचे अध्यक्ष माननीय सचिनभाऊ भांडवलकर, जिल्हा उपाध्यक्ष आदरणीय अविनाशजी लोखंडे, आमच्या खेड तालुक्याचे नेते प्रसादजी बोराटे, निलेशजी घोंडरे या सर्वांच्या माध्यमातून मी या ठिकाणी वारकऱ्यांसाठी समस्या आहेत ते सोडवण्याचं काम या ठिकाणी नक्कीच करेन. येणाऱ्या काळामध्ये वारकऱ्यांची कुठलीही समस्या असेल तर जरूर मला संपर्क करा, अशी मी प्रेस श्रीमंत वारकरी एक्सप्रेस न्यूज या न्यूज चॅनलच्या वतीने आमच्या चॅनलचे संपादक आदरणीय कृष्णाजी महाराज आवटे यांच्या मार्फत मी आपणास विनंती करतो, कुठलीही समस्या वारकऱ्यांची असेल तर मी नक्कीच सोडवण्याचा प्रयत्न करेन.
त्याचबरोबर आपल्याबरोबर मारुती भाऊ पाचारणे आहेत, त्यांना आपण तुषार भाऊबद्दल त्यांचं काय मनोगत आहे ते विचारू.
जय हरी. आळंदी तीर्थक्षेत्रामध्ये काम करत असताना आमच्या सहकारी तुषार बाळू नेटके आळंदीकर राजसाहेबांनी त्यांची शहराध्यक्षपदी नियुक्ती केलेली आहे आणि वारकरी कुटुंबातला मुलगा असल्यामुळं तो जनतेची सेवा चांगली करणार आहे, याबद्दल मी खात्री सांगतो, खात्री बाळगतो. जय हरी.
ज्यांची नेमकीच नियुक्ती झालेली आहे असे तुषार भाऊ नेटके त्यांनी चांगल्या प्रकारे एक पाऊल उचललेलं आहे. म्हणून ज्यांना कोणाला वारकरी संप्रदायातील काही अडीअडचणी असतील तर त्यांनी अडीअडचणी तुषार भाऊला सांगावा आणि त्या अडीअडचणी तुषार भाऊ नक्की सोडवतील ही शेवटची विनंती करतो. रामकृष्ण.